नवीन घर बांधणे असो किंवा जुन्या घराचे मॉडेल बदलणे असो, अनेकांच्या मनात एकच प्रश्न असतो की स्वस्त आणि इतरांपेक्षा वेगळे कसे बनवायचे. त्यासाठी आता चिंता करू नका. संतोष तांबे यांनी त्यासाठी पॉलिग्रॅनाइट मार्बल शीट हा पर्याय सिन्नरकरांसाठी आणला असून त्यांनी बिझनेस लॉन्च प्रोडक्टच्या माध्यमातून श्री सिद्धिविनायक एन्टरप्रायजेस ही नवीन फर्म सुरू केली असून शहरातील डुबेर नाका परिसरात दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर त्यांनी आपली आई हिराबाई तांबे यांच्या हस्ते या फर्मचे उद्घाटन केले. इतरांपेक्षा आपले घर, ऑफिस, मॉल, इतर कुठलेही आस्थापन वेगळे दिसावे आणि तेही अगदी कमी खर्चात असे वाटत असेल तर इतर कुठेही जाऊन आपला वेळ वाया घालू नका. त्यासाठी संतोष तांबे यांनी शहरातील डुबेर नाका परिसरात नवजीवन डे स्कूल समोर श्री सिद्धिविनायक एन्टरप्रायजेस ही फर्म सुरू केली असून अगदी फरशा आणि संगमरवरी दिसणाऱ्या या शीटची जाडी तीन मिलीमीटर आहे. ती भिंतीवर सहज स्थापित होते. तसेच T V hall, site office, kitchen, hospital, mall, cyber कॅफेसाठी सिन्नरमध्ये प्रथमच त्यांनी हा पर्याय उपलब्ध केला असून या फर्मचे भव्य उद्घाटन त्यांनी त्यांच्या मातोश्री हिराबाई तांबे यांच्या हस्ते संपन्न केला. त्यांच्या या नवीन फर्म उद्घाटनास माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या.
आज आपल्या सिन्नरमध्ये दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेसच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित राहिले. पॉलिग्रॅनाईट शीट्सचं इथे नवं एक दुकान असं उघडलेलं आहे. आपण माहिती आहे आपल्याला की बिल्डिंग मटेरियलच्या क्षेत्रामध्ये अनेक विविध वेगळे वेगळे मटेरियल्सची आजकाल निर्मिती होत आहे आणि त्या पद्धतीने कॉस्ट इफेक्टिव्ह प्रत्येक ठिकाणी आपल्याला परवडेल अशा पद्धतीचे मटेरियल आज बाजारामध्ये मिळत आहे. त्याच पद्धतीमध्ये आज या श्री श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेसने एक नवं मटेरियल आपल्या सिन्नरमध्ये पहिल्यांदाच आणलेलं आहे. पॉलिग्रॅनाईट शीट्स आहे, जेणेकरून आपण जो स्टोनचा जो लुक येतो त्या नॅचरल स्टोनच्या लुकमध्ये आपले हे शीट्स अवेलेबल होणार आहे. त्याच पद्धतीने ते त्याचं डिझायनिंग आहे, ते डिझायनिंगही आपल्याला करून देणार आहे. सीलिंग, फ्लोरिंग, वॉल्स सगळ्याला हे मटेरियल काम येणार आहे. त्याच्यामुळे एक असा नवा उपक्रम हा संतोष दादांनी आज इथे आपल्या इथे सुरू केलेला आहे सिन्नरमध्ये. त्याबद्दल मी संतोष दादांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि सिन्नरकरांनाही विनंती येते, निश्चितपणे आपण येऊन या दुकानाला भेट देऊन आपल्या ज्या काही बिल्डिंग मटेरियलच्या रिक्वायरमेंट्स असेल त्या हिशोबाने आपण आपली चॉईस करावी. धन्यवाद.
यावेळी सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण ॲडव्हान्स फीचर असलेले प्रोडक्ट्स पाहण्यासाठी व नवीन फर्मला शुभेच्छा देण्यासाठी सिन्नरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी आलेल्या मान्यवरांचे संतोष तांबे, सुजाता तांबे, भरतशेठ तांबे, पंढरीशेठ दातीर, विजय तांबे आदींसह समस्त तांबे परिवारातील सदस्यांनी स्वागत केले व या नाविन्यपूर्ण प्रोडक्ट्सबाबत माहिती दिली. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, माझं नाव संतोष रामनाथ तांबे.
आज अ, विजयादशमीच्या निमित्ताने आज दिनांक चोवीस दहा दोन हजार तेवीस रोजी डुबेरे नाका येथे नवजीवन दिव नवजीवन डे स्कूलच्या समोर भव्य दिव्य असा अ, श्री सु सिद्धिविनायक एंटरप्रायजेस उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्यामध्ये सिन्नरमध्ये प्रथमच बिझनेस लॉन्च कंप बिझनेस बेंच कंपनीने नवीनच प्रोडक्ट आपल्या सेवेसाठी उपलब्ध केलेले आहे. तरी त्याचे फायदे असे आहे की marble sheet, U V marble sheet म्हणून ते आपण घरातल्या अ, घर, रो हाऊस असेल, घर असेल, अ, त्याच्यानंतर मॉल असतील, हॉस्पिटल असेल, यासाठी ते वापरले जाणार आहे. तर त्याचा फायदा असा आहे की ते फायर रेसिडेंट आहे, वॉटरप्रूफ आहे आणि त्याची लाईफ जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष त्याची लाईफ आहे. तर अतिशय योग्य आणि चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट आहे. सिन्नरमध्ये ए ए वन आपल्याकडे एकच असं शॉप झालेलं आहे. आता सध्या हे प्रोडक्ट मार्केटमध्ये सिन्नरमध्ये आपलं प्रथमच याचं ओपनिंग केलेलं आहे आपण आज विजयादशमीच्या निमित्ताने. तरी आपणास सगळ्यां सर्वांना कळवण्यात येते की या प्रोडक्टचा चांगल्यात चांगला आणि
जास्तीत जास्त
जास्तीत जास्त उपयोग, फायदा सिन्नरकरांनी घ्यावा.
सिन्नरकरांनी.
तर माझा उद्देश एकच होता का कमीत कमी खर्चामध्ये लोकांपर्यंत चांगलं प्रोडक्ट आणि चांगली क्वालिटी, हे माझा ध्येय होता पहिला. दुसरा असं की सिन्नरमध्ये पूर्णपणे असं मी सर्वे केल्यानंतर मला हे जे प्रोडक्ट मी जे बघितलं, आता चालू केलं आपण, तर हे मला कुठं दिसलंच नाही सिन्नरमध्ये. तर सिन्नरमध्ये मला न दिसल्यानंतर माझ्या मनात एक विचार आला का आपण सिन्नरकरांसाठी काहीतरी नवीन काहीतरी आणलं पाहिजे. तर त्यासाठी मी यूट्यूबवरती एक सर्च केलं, बिझनेस बेंच कंपनीचं प्रोडक्ट मला दिसलं आणि अतिशय सुंदर लुक येतो त्या प्रोडक्टमुळं घराला आणि याची लाईफ पण खूप छान आहे. आणि दुसरा गोष्ट असं आहे का हे डस्ट वगैरे डस्ट प्रूफ आहे, म्हणजे डस्ट वगैरे याला बसली तरी एकदम इझी क्लीन होतं आहे.
म्हणजे सर, याचा फायदा काय बा सिन्नरकरांना?
हे याचा फायदा असा आहे सिन्नरकरांना का ह्याच्यातपासून आपला कमीत कमी ओरिजिनल मार्बलमध्ये आणि ह्या मार्बल सीट लुक एकदम सेम आहे. मार्बल ओरिजिनल मार्बल आणि हे मार्बलमध्ये लुक सेम आहे. अतिशय कमी दरामध्ये जे लोक मार्बल जर घेत आहे त्याच्यापेक्षा एकदम कमी दरामध्ये आपल्याला ह्या लुक भेटणार आहे, या सेम लुक भेटणार आहे माफक दरामध्ये. तर ही सेवा आपल्याला सिन्नरकरांना आपण देण्यात येत आहे.
नमस्कार सिन्नरकरांनो, आज सिन्नरमध्ये आमचे मित्र व बालमित्र अ, श्री संतोषभाऊ तांबे, राहणार गोंदे, यांनी आज आपल्या सिन्नरमध्ये आपल्या सेवेसाठी अ, श्री सिद्धिविनायक एंटरप्रायजेस या नावाने एक अ, खूप आकर्षक असे अ, आपल्यासाठी सेवा देण्यासाठी एक शॉप ओपन केलेला आहे. त्या शॉपमध्ये अ, आपण T V wall, side wall असेल, त्याच्यानंतर सिलिंग असेल, किचन ट्रॉली असेल, किचनची पूर्ण डिझाईन असेल, त्याच्यानंतर बेडरूमची डिझाईन असेल, बेडरूमचं सिलिंगचं असेल, सायबर कॅफेचे डिझाईन असतील, सायबर कॅफेचे जे स्ट्रक्चर असेल ते स्ट्रक्चर, त्याच्यानंतर हॉस्पिटलचे कॅबिन असतील किंवा आपल्या ज्या साईट असतात, कामाच्या साईट असतात, त्या साईटचे जे छोटे छोटे ऑफिस असतात तेव्हा ते जे ऑफिस असतात ते ऑफिसेस, त्याच्यानंतर इतर जे ऑफिसेस असतात त्याच्यामध्ये जर सर्व सु सुविधा आपण ह्या सिद्धिविनायक एंटरप्रायजेसच्या माध्यमातून करू शकतो. त्याच्यामध्ये खूप असे आकर्षक कलर्स, आकर्षक सीट आपण या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. तर त्यानिमित्ताने सर्वज्ञ ॲग्रो ग्रुपच्या निमित्त वतीने संतोषभाऊ तांबे यांना यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.